मागे एकदा मी डोंबिवलीवर आलो होतो ओ जातानाच मला मी खूप वर्ष झाली त्याला बरेच वर्ष झाली त्याला तीन साडे तीन साडेतीन तास लागले हो मला डोंबिवलीला पोचायला गचा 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 चालू आहे आपलं तिकडे त्या खड्ड्यामधन बंद ट्रॅफिक जॅम तो सगळा तो तो तुमचा शेळफाटा तिथे पोहोचलो की तो शेळफाटा फाट्यावरच भरतो मग मी तिथनं येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ परत बाबा माझी काय परत आता तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे सगळे पत्रकार बांधव एक गर्दी तिकडे माहित नव्हतं मी रेल्वेने प्रवास ह्याच्या अगोदर केला तो मी जवळपास दोन वर्ष मी जे जे स्कुला फाटला जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात मला नीट माहिती होत मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाली मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे जण ताबा ताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळे जण त्या महिलांच्या डब्यात शिरले मी मागच्या डब्यात शिरलो मी काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं हे सगळे जण त्या डब्यामध्ये शिरले मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या जाळ्या बंद शूट करत बसले मला सगळे Así